Nivedita fast न्यूजच्या कैफियत आमची या सदरामधून काल रविवार दिनांक 25 ऑगस्ट रोजी दापोली मंडणगड मार्गावरील वीज महावितरण कंपनीचा पोल अपघातग्रस्त होण्याची भीती व्यक्त करण्यात आली होती. या संदर्भातली बातमी ही व्हिडिओ बुलेटिन प्रसिद्ध करण्यात आलं होतं. वीज महावितरण कंपनी दापोलीच्या वतीनं 24 तासाच्या आत याची दखल घेऊन आज दापोली मंडणगड मार्गावरील हा गंजलेला पोल, अपघातग्रस्त होणारा पोल बदलण्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. येथील सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट डिमटिमकर यांनी निवेदिता फास्ट न्यूजच्या कैफियत आमची या सदरामधून या पोल संदर्भात मागणी केली होती. तो बदलण्याची मागणी महावितरणकडे केली होती. 24 तासात याची दखल घेऊन आज हा पोल बदलण्याचं काम महावितरण कंपनी दापोलीचे कर्मचारी युद्धपातळीवर करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. दापोली मंडणगड मार्गावरील गंजलेला आणि अपघाताच्या प्रतीक्षेत असलेला पोल आज युद्धपातळीवर बदलून नागरिकांच्या सुरक्षिततेचा काळजी ही घेण्यात आली आहे. याबद्दल येथील नागरिकांनी महावितरण कंपनीचे आभार व्यक्त केले आहेत. विशेष प्रतिनिधी आणि सलीम रखांगेसह कैफियत आमची या सदराकरता Nivedita fast news, Dapoli.